अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
KOPARGAON तालुक्यातील माहेगावदेशमुख चारी नंबर पाच या परिसरात बिबट्याने दोन दुचाकी स्वारांवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात पांडुरंग भगवंत पानगव्हाणे वय साठ आणि सोमनाथ दिघे वय पंचावन्न हे दोघे जखमी झाले आहेत. सदर दोघेही वेगवेगळ्या मोटारसायकलवरून जात असताना अचानक बिबट्याने प्रथम पांडुरंग पानगव्हाणे यांच्यावर हल्ला केला. विशेष म्हणजे सुमारे पाच मिनिटांनंतर त्याच ठिकाणी दुसऱ्या मोटारसायकलवरून जाणाऱ्या सोमनाथ दिघे यांच्यावरही बिबट्याने हल्ला केला. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने KOPARGAON येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या दोघांवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहे. घटनेची माहिती मिळताच KOPARGAON तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन जखमी रुग्णांची विचारपूस केली. तसेच प्रशासनाला आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान एकाच ठिकाणी सलग दोन हल्ले झाल्याने माहेगावदेशमुख परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
आज चोवीस एक दोन हजार सव्वीस रोजी माहेगावदेशमुख येथील आमचे नातेवाईक पांडुरंग पानगव्हाणे व अ, सोमनाथ डिगे यांना आज बिबट्याने दौलत राहणे पाचचारी यांच्या घराजवळ हल्ला केला आणि सुदैव सुदैवाने जीवितहानी टळलेली आहे. त्यांच्या पायाला आणि कमरेला बिबट्याने पकडलेलं आहे. बिबट्याने गेल्या पंधरा दिवसापासून माहेगावदेशमुख येथे धुमाकूळ घातलेला आहे, हैदोस घातलेला आहे. एक आज माहेगावदेशमुखमध्ये ही चौथी घटना आहे. आज आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा यांच्या माध्यमातून वन खात्याला पण वारंवार सूचना देऊन हे सूचना देऊन त्यांनी एक मोठ्या प्रमाणात सहकार्य करून आठ सात ते आठ पिंजरे तिथे लावलेले आहे. पण ती मादी असून तिला दोन पिल्लं असून एक तीन दिवसापूर्वी त्याचं रेस्क्यू ऑपरेशन पण करण्यात आलं, पण ते छोटे पिल्लं होते तेच त्या पिंजऱ्यामध्ये अडकले होते. त्यानंतर ते पिल्लं सोडण्यात आले, कारण मादी ही ॲग्रेसिव्ह होऊन परत हल्ला करल त्या माध्यमातून ते पिल्लांना सोडण्यात आलं होतं. पण ते आज फिरत असताना एक पाचचारीच्या परिसरामध्ये येऊन तिथं आज पांडुरंग पानगव्हाणे आणि डिगे यांच्यावर हल्ला केलेला आहे. तरी वरिष्ठ जे अधिकारी असतील त्यांना आमची विनंती आहे, तुम्ही काम तुमचं खूप चांगलं आहे, बिबटे खूप झालेले आहे, पण एक विनंती आहे, लवकरात लवकर या मादीचा शोध घेऊन तिला रेस्क्यू करून एक जंगलामध्ये कुठेतरी सोडण्यात यावं, कारण पुढच्या घटना टळतील हीच आमची माहेगाव देशमुख ग्रामस्थांच्या वतीने सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील आणि ग्रामपंचायत कर्मचारी असतील व पूर्ण माहेगाव देशमुख ग्रामस्थ असतील यांच्या वतीने एक प्रशासनाला विनंती आहे. आपल्या तालुक्यातील लोकप्रिय आमदार आशुतोष दादा यांनी पण गेल्या पंधरा दिवसापासून हे मादी पकडण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहे. त्यांचे पण आपण सगळ्या माहेगाव आणि कोपरगाव तालुक्याच्या वतीने आभार.